प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
या कार्यालयामध्ये उपस्थित लावल्या त्याच्याबद्दल मी सगळ्याचं स्वागत करतो आणि सगळ्याला शुभेच्छा देतो. तुम्ही आता म्हणलं तसं दिव्यांगचा निधी, जे निधी तुमच्या दिव्यांगचा निधी आहे ते आपण बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी वापरलेला आहे आणि माग उमरजकर म्हणून लता उमरेकर यांना सुद्धा मदत केलेली आहे.
लता उमरेकर उपजिल्हाधिकारी झाली मुलगी.
आणि ऐका ना, तुम्ही नंतर बोला, ठीक आहे. कमी जास्त झालं असेल तर आपण येणाऱ्या काळामध्ये मी तुमच्या सोबत आहे आणि शंभर टक्के आमच्या घरच्या मिसेस सौ संध्या कल्याणकर यांनी सुद्धा दिव्यांगला माझ्या वाढदिवसानिमित्ताने श्री तीन चाकी रिक्षा ते वाटप केले ते बरेच पन्नास ते शंभर ते ग्रामीण भागात काही शहरात दिलेली आहे. काही अजून वंचित असतील तर आपण त्याला मदत करू शंभर टक्के या निमित्ताने सांगतो. आम्ही असे उपक्रम राबवित असतो की दिव्यांग एक व्यक्ती असा आहे की त्याला काहीच करता येत नाही, काही जणाला दि दिसत नाही, काही जणाला पाय नसतो, काही जणाला हात नसतो आणि त्याचं आमचं कर्तव्यच आहे, आम्ही प्रतिनिधी आहे या भागाचे आमदार आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के आम्ही स सेवा करण्यासाठी तुमची जसे आम्ही पालकाची सेवा करतो, मतदारसंघातली सेवा करतो, तशी तुमच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त तुमची सेवा करायची आम्हाला ही इच्छा आहे आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि शासनाने जे निधी ठरवून दिलेला आहे ते आमदार निधी एवढा खर्च करावा ते ठीक आहे, मी माहिती घेतो. जे तुम्हाला जे खर्च करायचं आहे ते तुमच्यावरच खर्च होईल. गाड्या हो, काही रिक्षा हो, काही चालता येणार त्याला चालण्यासाठी पाय लागते, त्याला काही हात लागते, ते असं शंभर टक्के आपण त्याला मदत करू. आणि मी शंभर टक्के तुमच्यासोबत आहे. घरचा आमदार आहे, परिवारामधला आमदार आहे, तुमच्या सगळ्याला माहीत आहे, त्याच्यामुळं मी तुमच्यासाठीच थांबलो, नाही तर मी सकाळी सातला धरलं होतं मुंबईला जायचं, मात्र तुम्ही येणार म्हणून मी म्हणलं नाही, तुम्हाला भेटूनच जायचं, तुमचं समाधान करायचं. आणि शंभर टक्के जसं आपल्याला कसं वर्क करता येते निधी त्याला आपण येणाऱ्या काळामध्ये तुमचा एकही रुपया निधी दुसरीकडे जाणार नाही, रस्त्याला जाणार नाही, नाल्याला जाणार नाही, कशाला जाणार नाही, तुमचा निधी तुम्हालाच वापरण्यात येईल.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एम सी आर न्यूज.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.